नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे आठ मार्चचे जे काही दोन हजार चोवीसचे बघा जे काही महत्त्वाचे करंट अफेअर्सचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. आजचा आपला पार्ट असणार बघा सत्तावन्नवा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक दिली बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्यातील आदिवासी पोशाख रिसाला जी I tag मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, त्रिपुरा. त्रिपुरा या राज्यातील बघा आदिवासी पोशाख रिसाला जी I tag बघा मिळाला आहे. तर पहिला जी I tag कोणत्या उत्पादनाला मिळाला होता? तर बघा दार्जिलिंगचा चहा. दार्जिलिंगचा चहा या उत्पादनाला बघा पहिला जी I tag हा प्राप्त झाला होता. कोणत्या वर्षी? तर दोन हजार चार ते पाच या वर्षी बघा दार्जिलिंग चहाला पहिला जी I tag हा प्राप्त झाला होता. तर महाराष्ट्रामध्ये पहिला जी I tag कोणत्या उत्पादनाला प्राप्त झाला होता? तर बघा कोल्हा आपलं सोलापुरी चादर. सोलापुरी चादरीला बघा महाराष्ट्रातील पहिला जी I tag हा बघा प्राप्त झाला होता. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये प्रथम पारितोषिक कोणी जिंकले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, यतीन भास्कर दुग्गल. यतीन भास्कर दुग्गल यांनी बघा राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये प्रथम पारितोषिक हे बघा जिंकले आहे. तर दुसरे पारितोषिक कोणी जिंकले आहे? तर वैष्णा पिचाई. वैष्णा पिचाई यांनी दुसरे पारितोषिक हे बघा जिंकले आहे. नंतर तिसरे पारितोषिक कोणी जिंकले आहे? तर कनिष्क शर्मा यांनी तिसरे पारितोषिक जिंकले आहे. पहिले जिंकले यतीन भास्कर दुग्गल, दुसरे जिंकले वैष्णा पिचाई आणि तिसरे जिंकले आहे कनिष्क शर्मा यांनी. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, संसद खेळ महाकुंभ तीन पॉईंट शून्यचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब, हमीरपूर हिमाचल प्रदेश. हमीरपूर हिमाचल प्रदेश या ठिकाणी बघा संसद खेळ महाकुंभ तीन पॉईंट शून्यचे आयोजन बघा करण्यात आले आहे. याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर बघा अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूर यांच्या हस्ते बघा याचे उद्घाटन करण्यात आले. कोणत्या ठिकाणी? तर हमीरपूर येथील बघा बिलासपूरच्या लुहनू क्रिकेट मैदानावर, लुहनू क्रिकेट मैदानावर बघा याचे उद्घाटन करण्यात आले. संसद खेळ महाकुंभचे सर्वप्रथम आयोजन कोणत्या वर्षी करण्यात आले होते? तर बघा दोन हजार अठरा साली पहिल्यांदा याचे आयोजन करण्यात आले होते. आणि यावर्षी बघा किती खेळाडू यामध्ये सहभाग घेणार आहेत? तर बघा जवळपास पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार खेळाडू बघा जवळपास यामध्ये सहभाग घेणार आहेत. चौथा प्रश्न आहे, विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क झारखंड या राज्याने बघा विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना ही बघा सुरू केली आहे. तर झारखंडचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा चंपाई सोरेन. चंपाई सोरेन हे बघा झारखंडचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. अगोदर कोण होते? तर हेमंत सोरेन हे अगोदरचे मुख्यमंत्री होते. तर या बघा विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजनेअंतर्गत बघा दोन लाख रुपयांची मदत ही बघा करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेशने बघा नुकतंच इंदिरा गांधी प्यारी बहना निधी योजना, इंदिरा गांधी प्यारी बहना निधी योजना ही बघा हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने सुरू केली आहे. त्यानंतर मध्य प्रदेश आहे, तर मध्य प्रदेशने बघा लाडली बहना योजना ही योजना बघा मध्य प्रदेश या सरकारने सुरू केलेली योजना आहे. पाचवा प्रश्न आहे बघा, ड्रॅगन बॉल या ॲनिमेचे क्रिएटर खालीलपैकी कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क अकिरा तोरियामा. अकिरा तोरियामा हे बघा ड्रॅगन बॉल या ॲनिमेचे क्रिएटर आहेत आणि बघा याचेच नुकतंच निधन झाले आहे. अकिरा तोरियामा यांचे बघा निधन झाले, त्यासाठी हा बघा प्रश्न घेण्यात आला आहे. तर ॲनिमे क्रिएटर हे बघा ड्रॅगन बॉल या ॲनिमेचे क्रिएटर कोण आहे? तर अकिरा तोरियामा यांचे बघा नुकतंच निधन झाले आहे. तर फुजिको फुजिओ कशाचे क्रिएटर होते? तर बघा डोरेमॉन आणि निंजा हटोरी, डोरेमॉन आणि निंजा हटोरी यांचे बघा हे फुजिको फुजिओ हे क्रिएटर होते आणि त्यांचे देखील काही वर्षांपूर्वी बघा निधन झालेले आहे. सहावा प्रश्न आहे बघा, अंतराळवीरांसाठी एकशे एकोणनव्वद कोटी खर्च करून खास टॉयलेट कोण बनवणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड नासा. अमेरिकन अंतराळ संस्था आहे बघा नासा. तर ही नासा बघा अंतराळवीरांसाठी बघा एकशे एकोणनव्वद कोटी रुपये खर्च करून बघा खास टॉयलेट बनवणार आहे. तर नासाचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा National Aeronautics and Space Administration, National Aeronautics and Space Administration असा बघा नासाचा फुल फॉर्म आहे. याची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर एकोणीसशे अठ्ठावन्न साली याची स्थापना झाली होती.
हेडक्वार्टर मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी बघा नासाचे मुख्यालय आहे. सातवा प्रश्न आहे, ॲटलासच्या सर्वेनुसार कोणती कॉफी जगात पहिल्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ क्युबन एस्प्रेसो. क्युबन एस्प्रेसो ही जी काही कॉफी आहे बघा ती ॲटलासच्या सर्वेनुसार बघा जगातील पहिल्या क्रमांकावर आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर कोणती कॉफी आहे? तर बघा भारतीय फिल्टर, भारतीय फिल्टर कॉफी ही बघा दुसऱ्या क्रमांकावर आहे. हा सर्वे कोणाचा आहे? तर ॲटलासचा सर्वे आहे. आठवा प्रश्न आहे, कैद्यांच्या आरोग्याचा व रोजगाराचा प्रश्न सुरक्षित करण्यासाठी आयुष्मान भारत व ई श्रम कार्ड काढण्याचा उपक्रम कोणत्या कारागृहामध्ये राबविण्यात येत आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क महाराष्ट्रातील बघा सातारा कारागृह. सातारा कारागृह या ठिकाणी बघा कैद्यांच्या आरोग्याचा व रोजगाराचा प्रश्न सुरक्षित करण्यासाठी आयुष्मान भारत व ई श्रम कार्ड काढण्याचा उपक्रम बघा सातारा कारागृहामध्ये राबविण्यात येत आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क सिद्धेश कदम यांची बघा महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अध्यक्षपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय अ आहे बघा माधव कुसेकर. तर माधव कुसेकर यांची बघा एस टी महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी बघा माधव कुसेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नितीन करीर यांची बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिवपदी बघा नियुक्ती करण्यात आली नितीन करीर यांची. हा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाकडून कितवे महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड चौथे. महाराष्ट्र शासनाकडून बघा चौथे महिला धोरण हे बघा जाहीर करण्यात आले. कोणत्या दिवशी? तर बघा आठ मार्च, जागतिक महिला दिनी बघा आठ मार्च रोजी महाराष्ट्र शासनाकडून चौथे महिला धोरण हे बघा जाहीर करण्यात आले आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे बघा, राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा खासदार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब सुधा मूर्ती. तर सुधा मूर्ती यांची बघा राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा खासदार म्हणून बघा नियुक्ती करण्यात आली आहे.
बारावा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान बघा सुरू केले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड उत्तर प्रदेश या राज्याच्या सरकारने बघा मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान हे बघा सुरू केले आहे. तर उत्तर प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर योगी आदित्यनाथ हे बघा उत्तर प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. तेरावा प्रश्न आहे बघा, चक्षु पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाकडून बघा लॉन्च करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड माहिती व तंत्रज्ञान या केंद्रीय मंत्रालयाकडून बघा चक्षु पोर्टल हे बघा लॉन्च करण्यात आले आहे. चौदावा प्रश्न आहे, मिथेनसॅट या उपग्रहाचे कोणत्या अंतराळ संस्थेकडून प्रक्षेपण करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ स्पेस एक्स. स्पेस एक्स या अंतराळ संस्थेकडून बघा मिथेनसॅट या उपग्रहाचे बघा प्रक्षेपण करण्यात आले आहे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न आहे बघा, सरदार रमेश सिंग अरोरा हे कोणत्या देशाचे पहिले शीख मंत्री ठरले आहेत? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब पाकिस्तान या देशाचे बघा सरदार रमेश सिंग अरोरा हे बघा पहिले शीख मंत्री ठरले आहेत. त्यानंतर बघा पाकिस्तान या देशाच्या बघा मुख्य पंतप्रधानपदी बघा कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शहाबाज शरीफ. शहाबाज शरीफ यांची बघा पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी बघा निवड करण्यात आली आहे. कितव्यांदा? दुसऱ्यांदा. तर मरियम नवाज ह्या बघा पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या पहिल्या मुख्यमंत्री बनल्या आहेत मरियम नवाज. त्यानंतरचा सोळावा प्रश्न आहे, भारत किती वर्षापर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा अंदाज क्रिसिल या पतमानांकन संस्थेने वर्तविला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क दोन हजार एकतीस पर्यंत बघा भारत हा जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा अंदाज बघा क्रिसिल या पतमानांकन संस्थेने बघा वर्तविला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.